परभणीतील मनसेचे पदाधिकारी श्रीनिवास लाहोटी हे शासकीय कार्यालयांमधला एसी काढण्याचं आंदोलन करतायत. मागच्या महिन्याभरात परभणी कार्यालयातील तीन शासकीय कार्यालयांमधील चार एसी या कार्यकर्त्यांनी काढण्यास प्रशासकीय यंत्रणेला भाग पाडलं. जर तुम्ही शेतकऱ्यांना चोवीस तास वीज देऊ शकत नाही तर शासकीय कार्यालयात अनधिकृत एसी लावू शकत नाही असं म्हणणं या मनसे पदाधिकाऱ्यांचं आहे. त्यांनी परभणीतील जिल्हा परिषद अर्थ विभाग, जिल्हा जात पडताळणी विभाग आणि आणखी एक विभाग अशा तीन कार्यालयातले चार एसी काढायला भाग पाडले. यापुढे हा लढा सुरू ठेवणार असल्याचं मनसेचे पदाधिकारी श्रीनिवास लाहोटी यांनी सांगितलं. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. पंकज क्षीरसागर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. पंकज, काय म्हणणं आहे लाहोटी यांचं?
पंचवीस मे दोन हजार बावीस ला शासन निर्णय काढण्यात आला सामान्य प्रशासन विभागाकडून, ज्या अधिकाऱ्यांची वेतन श्रेणी ही एस थर्टी आणि त्याच्यापेक्षा अधिक आहे त्याच शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना त्यांच्या दालनामध्ये एसी बसवता येते आणि याच निर्णयाचा आधार घेत परभणीतील मनसे पदाधिकारी श्रीनिवास लाहोटी यांनी ज्या ज्या कार्यालयामध्ये एसी बसवता येत नाही शासन निर्णयानुसार त्या कार्यालयातील एसी काढण्याच्या संदर्भामध्ये मोहीम हाती घेतलेली आहे. आतापर्यंत रजिस्ट्री ऑफिस असेल, जिल्हा परिषदेचा अर्थ विभाग असेल, तसेच जात पडताळणी विभाग असेल, या तीन कार्यालयातील चार एसी जे आहेत ते त्यांनी काढण्यास भाग पाडलेले आहे आणि यामुळेच कुठेतरी शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. हे शासकीय त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना तुम्ही चोवीस तास वीज देऊ शकत नाही, जेव्हा शेतकरी अडचणीत असतो त्यांना निकष लावले जातात, मग हेच निकष शासकीय अधिकाऱ्यांना का लावले जात नाहीत? कारण शासन निर्णय असताना सुद्धा शासकीय कार्यालयांमध्ये अनधिकृत एसी कसे बसवले जातात, हे कोणाच्या खर्चातून बसवले जातात, या सर्व गोष्टींचा बघून या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषदचे सीईओ असतील, मनपा आयुक्त असतील यांच्या दालनात सुद्धा एसी बसवता येत नाही, ज्याचा शासन निर्णय आहे आणि याच विरोधामध्ये आम्ही आंदोलन करून या तीनही कार्यालयातील एसी काढण्यास भाग पाडू. सध्याच्याला ही मोहीम सुरू आहे आणि पुढे ही मोहीम सुरू राहणार असल्याचं या मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आणि त्यामुळे कुठेतरी शासकीय अधिकाऱ्यांच्या अडचणी ज्या आहेत त्या काहीशा वाढताना दिसून येत आहेत.
निश्चित पंकज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या घडामोडींसह.